छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अतिक्रमण हटवण्यासाठी महिलांचा विरोध, पोलिसांचा महिलांवर सौम्य लाठीचार्ज. न्यायालयाच्या आदेशानंतर अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या पोलिसांनी केला सौम्य लाठीचार्ज. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पोस्ट ऑफिस परिसरातील पिवळा बंगला भागातील घटना. आज दिनांक 25 रोजी बुधवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील पोस्ट ऑफिस परिसरामध्ये पिवळा बंगला भागात न्यायालयाच्या आदेशानं अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. आज पिवळा बंगला परिसरात अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या पोलिसांनी स्थानिक महिलांवर सौम्य लाठीचार्ज केलाय. या महिलांनी अतिक्रमण हटवण्यासाठी विरोध केल्यानं पोलिसांकडून हा लाठीचार्ज करण्यात आला. न्यायालयाच्या आदेशानंतरच सदर बाजार पोलीस ठाणे आणि महानगरपालिकेचे कर्मचारी अतिक्रमण काढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील पिवळा बंगला भागात गेले होते. यावेळी स्थानिक महिलांनी पोलिसांना अतिक्रमण हटवताना जोरदार विरोध केला. त्यामुळे पोलिसांनी महिलांवर सौम्य लाठीचार्ज करत जवळपास 5 ते 6 महिलांना ताब्यात घेतलंय. दरम्यान अतिक्रमण हटवण्याचे आदेश न्यायालयाचं असल्यानंही ही कारवाई पूर्ण करण्यासाठी घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
मोठा दरवाजा, दरवाजा बिलकुल नाही उघडला पाहिजे. त्या मॅडम त्यांना आतमध्ये घाला. ते मारायला लागलं पण लेडीज पोलीस. हे बाकीच्यांनी त्याला कोंबा, दोघी जण तिथे थांबा, कोंबा त्याला पाहिजे आतमध्ये तिकडं.
काढणं सुरू आहे. काही प्रमाणात बळाचा वापर केलाय, सौम्य लाठीचार्ज देखील करण्यात आला. काय सांगा?
इथं दोन पक्ष आहेत, त्यांचे माननीय न्यायालयात प्रकरण गेलं होतं आणि माननीय न्यायालयाने तसा आदेश केलेला आहे आणि न्यायालयाचे बिलीफ, त्याचप्रमाणे इतर विभागाचे मोजणीचे कर्मचारी, अभिलेखचे, भूमी अभिलेखचे कर्मचारी आले आणि ते काम करत आहे. त्याच्यामध्ये काही महिला त्यांना विनाकारण विरोध करत होते. त्यावेळेस आपलं वाजवी बळाचा वापर करून त्यांना बाजूला आपल्या महिला कर्मचाऱ्यांनी घेतलेला आहे. काही कदाचित गुन्हेगारी पार्श्वभूमीचे काही त्यात लोक आहेत, तर त्यांना सौम्य बळाचा किंवा वाजवी बळाचा वापर करून आपल्या महिला कर्मचाऱ्यांनी बाजूला घेतलेला आहे. सध्या काम चालू आहे.
बरं, किती महिलांना तुम्ही ताब्यात घेतले?
नाही, अजून ते 5 महिलांना ताब्यात घेतलेलं आहे. अजूनही काम चालू आहे. अजूनही काही महिलांचा विरोध वगैरे आहे, त्यांना आपण मोस्टली समजावून सांगण्याचाच प्रयत्न करत आहोत. न्यायालयाचा आदेश आहे त्याबाबत त्यांना अवगत केलेला आहे. अजूनही आपण त्यांना काउन्सिलिंग करून अवगत करून प्रोसिजर सौम्य कशी होईल, याचं सुरळीत कशी पार पडेल याचा प्रयत्न करत आहोत.
काय आव्हान करायचं?
काय माननीय न्यायालयाचा आदेश आहे, तर आदेश पाळण्यास अर्थात सर्वांना बंधनकारक आहे, त्यांनी पाळावं.
अतिक्रमण काढायला आले होते, तुमच्या महिलांनी काही विरोध केलाय, पोलिसांनी
आमच्या महिलांनी विरोध केल्यानंतर महिलांनी पोलीसवाल्याने आमच्या महिलेवरच अत्याचार केलाय, त्याला मारहाण करायला लागले, आम्हाला मांग महार म्हणून काढून द्यायला लागले. हे इथून मारोडी आहे का कोण आहे आम्हाला माहित नाही. आमची इथं पाचवी पिढी आहे साहेब, आम्हाला निर्णय पाहिजे, आम्हाला काहीच नाही पाहिजे, आम्हाला फक्त निर्णय पाहिजे. साहेबांनी आम्हाला फक्त निर्णय द्या. आमच्या लेडीजला एवढं मारलंय विचारू नका, त्याला आत टाकले.
मागणी काय?
छोटे छोटे आमची मागणी एवढीच आहे की आमच्या घर वाचवावा साहेबांनी, फक्त एवढी मेहरबानी करा की आमच्या गरीबाचे घर वाचवावा आणि पोलिसांना सांगावा की बाबा यांच्या ही स्वतःच त्याला बी सांगावा की स्वतःच द्यायचे म्हणून.
काय नाव तुमचं?
माझं नाव वंदना गायकवाड.
काय सांगा?
मी सुनीता सुमित गोपने हे माझं माहेर आहे आणि आमच्या इथं म्हणजे जे काय जुने आहे ते 200 वर्षापासून राहते तिथं. त्याला एक टायमाचं खायचं नाही इथं आणि ह्यो नेहमी नेहमी पैसे भरून 2 नंबरचा धंदा आहे त्या माणसाचा आणि पोलीस प्रोटेक्शन बोलून सतत छळतोय आणि सतत आम्हाला जातीवाद करतो की दलित आहे, मातंग आहे, इथं पाहिजे नाही, धेड मांग आहे, यहाँ पे होणार नाही. मग आम्ही गरिबाने कुठं जावा? आता पाणी पावसाचे दिवस चालू आहे, आमचे लहान लेकरं आहे, बीपी शुगर वाले आमच्या बाया आहे. माननीय सरकारने माझी एकच विनंती करावा की आम्हाला स्टे देऊन आमची जागा रोखवावी आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा, बस एवढी विनंती करते मी माझी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो. सुनीता सुमित गोपने.
आंबेडकरांचा.